माजलगाव तालुक्यातील खतगव्हाण, पिंपरी खुर्द, डिग्रस गावचा रस्त्याची दुरवस्था झाली आहे. पावसाळ्यामुळे शाळेत जाण्याचा रस्ता खराब झाल्यानं विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणात आता नुकसान होत आहे. रस्ता दुरुस्त झाला नसल्यानं 8 दिवस शाळा बंद असल्याची तक्रार विद्यार्थ्यांनी केली आहे.
जय जय maharashtra माझा, म्हणा. जय जय maharashtra माझा, गर्जा maharashtra माझा. जय जय maharashtra माझा, गर्जा maharashtra माझा. वर्धा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या तट्टानाया, जय maharashtra माझा.
रस्ता पूर्णपणे बंद झालेला आहे, म्हणून आम्ही 8 दिवस झालं शाळेत जाऊ शकत नाहीत. आमची शाळा पूर्णपणे बंद झाली आणि आम्ही इथे आमची शाळा भरवत आहोत की रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करावा म्हणून आम्ही सर्व विद्यार्थी इथं जमलेलो आहोत. की पावसाळ्याने रस्ता बंद झालाय, तो रस्ता दुरुस्त करून द्यावा. आज सकाळी 10 वाजल्यापासून आम्ही इथे शाळा भरवलेली आहे की आमचा रस्ता दुरुस्त करून द्यावा.